वेदिका लेबर कॉन्ट्रॅक्टच्या वतीने निंबळक, तालुका phaltan येथे महिला मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शासनाच्या विविध योजनांविषयी माहिती देण्यात आली. यावेळी सातारा जिल्हा कंत्राटदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सिकंदर डांगे, phaltan panchayat समितीचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नंदराज भोसले, वेदिका लेबर कॉन्ट्रॅक्टच्या संचालिका सौ वैशालीताई कांबळे आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पंचायत समितीतील पशुवैद्यकीय अधिकारी नंदराज भोसले, जिल्हा कंत्राटदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सिकंदर डांगे, वेदिका लेबर कॉन्ट्रॅक्टच्या संचालिका वैशालीताई कांबळे यांनी शासनाच्या विविध योजनांविषयी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी निंबळक आणि पंचक्रोशीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी पशुवैद्यकीय अधिकारी नंदराज भोसले तसेच इतर मान्यवर काय म्हणाले ते पाहूया.
तर माझा विभाग कुठला? तर पशुसंवर्धन विभाग. तर खरं तर पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या योजना तळागाळापर्यंत पोचल्या पाहिजे होत्या ते पोचत नाहीत. का? जरी आपल्या महिला भगिनी आहेत, जे काय करतात, शेतमजुरी असतात, मोलमजुरी करतात, त्यापर्यंत ते आमच्या योजना पोचत नाहीत. का पोचत नाही? तर त्याचा जे संपर्क असतो आमच्याशी तो अतिशय कमी असतो. तो संपर्क वाढवण्यासाठी, एकमेकाला सहकार्य करण्यासाठी आमच्या माध्यमातून तुम्हाला आमच्या योजनेचा लाभ मिळेपर्यंत ही योजना शेवटपर्यंत, शेवटच्या तळागाळापर्यंत त्या घटकाला मिळालीच पाहिजे, ही आमची अपेक्षा असते. तर माझ्या विभागामार्फत कुठकुठल्या योजना आहेत? एक वैयक्तिक लाभाच्या योजना असतात. आता खरं तर तीन प्रकारच्या योजना असतात. एक जिल्हास्तरीय असते, एक राज्यस्तरीय असते आणि केंद्रस्तरीय. आपण काय जास्त मोठ्या योजनेचा इथं तुम्हाला परिचय देणार नाही किंवा माहिती सांगणार नाही, कारण का जिल्हास्तरीय असते ते आपल्या लाभार्थीपर्यंत, घटकापर्यंत पोचत असते आणि राज्य शासनाने पोचत असते. फक्त केंद्र सरकारची योजना असते ते फार मोठे असतात. 10 लाखापासून फार 50 लाखापर्यंत त्याचं अनुदान असतं. एवढं काय मोठ्या योजनेमध्ये आपण त्याचा इथं या ठिकाणी माहिती देणार नाही. एक जिल्हास्तरीय योजना मी तुम्हाला सांगतो, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी एक महिलांसाठी खास असते, फक्त महिला. त्यामध्ये कुठल्या कुठल्या महिला येतात, ज्यांना प्राधान्य असतं त्या महिलाचं सांगतो मी. ज्या विधवा आहेत, ज्या परित्यक्त्या आहेत, ज्या महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक 50,000 पर्यंत आहे, अशा महिलांना आपण एक दुधाळ गट देत असतो. दुधाळ गट म्हणजे काय असतो? जे दुधाळ गट गाय किंवा म्हैस, ज्यातून तुमची आर्थिक परिस्थिती दूध विकून उन्नती करण्यासाठी आपण तो दुधाळ गटाचं वाटप करत असतो. तर यामध्ये सर्वसाधारण लाभार्थी असतात, सर्व जातीच्या प्रवर्गाचे सर्व लाभार्थी लाभ घेऊ शकतात. दुसरे आहे ती 5 शेळी आणि 1 बोकड, म्हणजे 6 शेळ्यांचा गट, ते 50% अनुदानावर असते. आपले सर्वसाधारण लाभार्थी सगळे योजना असतात. त्यामध्ये फक्त तुम्हाला जास्त कागदपत्र नसतात. प्रत्येक मी जी योजना सांगणार आहे त्या योजनेमध्ये फक्त 5च महत्वाचे कागदपत्र असतात. एक तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमचा उत्पन्नाचा दाखला 50,000 पर्यंत, एक तुमचा सातबारा असेल तर खाते उतारा आणि घराचा उतारा, ही 5 महत्वाची कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. जर तुम्हाला जमीन नसेल तर एखादी महिला म्हणते माझ्या नावावर जमीन नाही, तर जर तिच्या मिस्टरच्या नावावर जमीन असेल तरी आपल्याला ती चालू शकते. समजा एक भूमिहीन असेल जिला जमीनच नाही, तर तिनं काय करायचं, आपल्या तलाट्यामार्फत किंवा तलाट्या आपल्या भूमीचा दाखला देऊ शकतो किंवा स्वतः अपलोड करून तहसीलदारकडून ते आमच्याकडे कागदपत्र सादर केलं तरी चालू शकतात. तर ही 5 ते 6 कागदपत्र महत्वाची असतात. दुसरी योजना आहे ती तुमच्या जिव्हाळ्याची योजना. आता इथं महिला सगळ्याच महिला आहेत, त्यांच्याकडे कमीत कमी एक शेळी असेल, 5-7 कोंबडे असतील, एक गाय असेल, एक म्हैस असेल, कारण तुमच्या जीवाचा प्रश्न आहे. खरं तरी तुम्हाला ही योजना तुमच्या तळागाळापर्यंत गेली पाहिजे. कसं असतं, कुठल्याही शासनाचा लाभ देताना क्रायटेरिया असतो 30% महिला म्हणून. तर 30% महिलामध्ये ज्या महिला पात्र ठरतात, आता एकाला समजा एका महिलेकडे 10 एकर जमीन असेल, एका महिलेकडे एकच एकर जमीन किंवा 10 गुंठ असेल, तर ही 10 गुंठ ही पात्र निकष असतात. जी महिला दारशे खाली असेल त्याला प्राधान्य दिलं जातं. ज्या म्हणजे महिलेच्या नावाकडे कुटुंबाकडे 2 गुंठ, 4 गुंठ, 5 गुंठ, 10 गुंठ अशा प्रकारे जमीन असेल तर ती पात्र ठरते. जरी ह्या महिला जर नसतील आपल्याकडे कुठल्या लाभार्थी सॉरी दारशे खालील किंवा 2 ते 10 गुंठ्यापर्यंत, मग तो क्रायटेरिया असा वाढत जातो, वर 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 त्याची छाननी केली जाते आणि वर त्याप्रमाणे त्या महिलेला लाभ दिला जातो. तर दुसरी योजना आहे ते आपली 100 पक्षी, म्हणजे एक दिवसीय 100 पिल्लं. बघा, ती आपली सुधारित जातीची असतात, ती मोठ्या झाल्यानंतर कमीत कमी 6 ते 7 महिने कंटिन्यू अंड्याचं उत्पादन देणारी असते. त्यामध्ये आपल्याला महिलांसाठी बी ती खास योजना आहे. महिला आपण जास्तीत जास्त महिलांना द्यायचा प्रयत्न करतो. यामध्ये 50% अनुदान आहे. दुसरे आहे ते आपले तलगा गट, एक साधारण 10 वयाच्या, सॉरी 10 आठवडे वयाच्या एक साधारण 25 + 3 म्हणजे 28 तलगाचा आपण गट या ठिकाणी महिलांना देत आहोत. आपण तो 100% अनुदान देत असतो. त्यानंतर शासनामार्फत तुम्हाला तो गट दिला जातो किंवा एक दिवशी 100 पिल्लं द्यायचा शासन प्रयत्न करतं. त्यामध्ये त्यांना अनुदान आहे. एक साधारण समजा तुमच्याकडे 100 पक्षी दिले एक दिवशी किंवा 28 तालुक्याचा गट दिला तर त्या गटाला खाद्य कुठून आणणार तुम्ही? विकतच घेणार शेवटी. तर खाद्यासाठी आपल्याला अनुदान देतो आपण, निवारासाठी अनुदान देतो, तसे त्याला औषधासाठी अनुदान, मिनरल मिक्सचर असेल, टॉनिक असेल, त्या वाढ होण्यासाठी ह्यासाठी आपण त्याला अनुदान देतो. दुसरी योजना आहे जिल्हास्तरीय, ती 10+1 शेळी गट. यामध्ये दोन प्रतवारी आहेत, वर्गवारी आहेत, सर्वसाधारण आहे आणि अनुसूचित जाती आणि जमासाठी आहे. अनुसूचित जाती जमासाठी 75% अनुदान आहे आणि सर्वसाधारण गटासाठी आहे ती 50% अनुदान. एक साधारण 1,03,000 रुपयापर्यंत ही योजना असते. ही काय करतं शासन, तुम्हाला शेळ्या देतं, 10 शेळ्या आणि एक बोकड. तुमचा हिस्सा 50% किंवा 25%, मागासवर्गीयांना 25% आणि सर्वसाधारण लाभार्थीला 50%, तो हिस्सा आमच्याकडे भरायचा तो. मग तुम्हाला काय करणार, तुमचा हिस्सा आणि अनुदान शासनाचं हे आपण महामंडळाला तिथं वर्ग करतो. महामंडळ आहे दहिवडीला, तिथून आपण शेळी मेंढी फार्मवरून तुम्हाला तो 10+1 शेळी गट दिला जातो. दुसरे आहे ते 2 दुधाळ गट. 2 दुधा, तुम्हाला एक दुधाळ गट तर कळला. एक दुधाळ गट म्हणजे काय, एक गाय किंवा एक म्हैस म्हणजे दूध देणारे. तसे 2 दुधाळ गट म्हणजे 2 गाई किंवा 2 म्हैशी. यामध्ये आपल्याला सर्वसाधारण लाभार्थीला 50% अनुदान आहे आणि अनुसूचित जाती जमातीला 75% अनुदान. तरी साधारण 1,14,500ची योजना आहे, ते आपण अनुसूचित जाती जमातीला अनुदान देतो आणि त्याच्या 50% आपण सर्वसाधारण लाभार्थीला अनुदान देतो. दुसरे आहे की मराठवाडा पॅकेज. आपण शासनाचं ज्यावेळी मराठवाड्यामध्ये ती योजना राबवली जाते त्यावेळी आपल्याकडे कृषी आणि पशुसंवर्धन मंत्री आदिराव जानकर, त्यावेळी त्यांनी आपल्या सातारा जिल्ह्यासाठी खास योजना आणली होती. त्या ह्याच्यामध्ये तो मराठवाडा पॅकेजमध्ये आपली सातारा जिल्हा बसवला होता. त्यामध्ये बी तुम्हाला 2 दुधाळ गट मिळणार आहे, असेच 50% अनुदान. त्यानंतर त्यामध्ये एक शेळी गट आहे, तो 20 शेळ्या आणि 2 बोकड, असे 20 शेळ्या आणि 2 बोकड, ह्यालाही 50% आपण अनुदान देत असतो. दुसरी योजना आहे ती राज्यस्तरीय योजना आहे. यामध्ये काय आहे तर 1000 पक्षी, ज्या पक्षी अंड्यावरील ह्या पक्ष्याचं संगोपन करायचं असतं आणि त्याची हॅचरी तयार करायचं, म्हणजे अंडी उत्पादनापासून पिल्ला तयार करायचं. एक साधारण ते यंत्र आहे, हॅचरी यंत्र म्हणून. एक साधारणतः जवळजवळ 25 लाखापर्यंत ती योजना आहे, म्हणजे अनुदान मिळतं त्यामध्ये. एक 50 लाखाची योजना आहे आणि ती केंद्र शासनाची योजना आहे, ते राष्ट्रीय पशुधन अभियान अंतर्गत आपण ती वापरतो. या ठिकाणी मला 2 शब्द या आयोजकांनी बोलण्यास संधी दिली, याबद्दल त्यांचा मी आभार मानतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार करते आणि या ठिकाणी आज आपण का उपस्थित राहिलेलो याबद्दल थोडक्यात माहिती देते. मी सांगितल्या पद्धतीनं दरवेळेस आपण नवीन काहीतरी घेऊन येतो, तर यावेळेस या आठवड्यामध्ये आपण तुम्हाला आदरणीय भोसले साहेबांच्या माध्यमातून पशुवैद्यकीय अधिकारी असल्यामुळं ज्या पशुवैद्यकीय याच्यामध्ये असणाऱ्या ज्या योजना आहेत, विविध लाभाच्या योजना आहेत, ज्या वैयक्तिक आहेत, ज्या गटासाठी आहेत, या सगळ्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत मिळावी हा एक उद्देश घेऊन आली होती आणि तो उद्देश मला वाटतं सफल झालेला दिसतोय मला. त्यांनी अतिशय खोलवर सखोल असं मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे आणि याच्यामध्ये ज्या महिला इच्छुक असतील पुढच्या आठवड्यात येऊन आपण इथं ऑनलाईन फॉर्म भरायची सोय सुद्धा केलेली आहे. कुठंही एक रुपया न घालवता, कुठंही पैसे न घालवता आपण विनामूल्य या सेवा या ठिकाणी सुरू करत आहोत, केलेल्या आहेत. त्याचा लाभही बऱ्याच महिलांना मिळालेला आहे आणि बऱ्याच पुरुष वर्गाला सुद्धा लाभ मिळालेला आहे. या ठिकाणी आपण रविवारी एकत्र येण्याचं एकच ध्येय आहे की आपल्याला सक्षम व्हायचंय, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचंय, याच्यासाठी आपण एकत्र येत आहोत. ज्या आर्थिक दुर्बल घटकामध्ये महिला आहेत, ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत किंवा ज्या अविवाहित आहेत, त्याचबरोबर तरुण वर्गामध्ये ज्या मुलांना व्यवसाय नसेल, ज्या महिलांना व्यवसाय नसेल, याच्यासाठी वेगवेगळ्या व्यवसायाच्या संधी आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. किंबहुना काय काय ठिकाणी आपण या संधी उपलब्ध करून दिलेल्याच आहेत. पुढच्या रविवारी आपण या ठिकाणी पुन्हा एकत्र भेटणारच आहोत, पण त्यावेळेस आपण महिलांच्यासाठी स्वयंरोजगार निर्मिती करता प्रशिक्षण कार्यशाळा घेणार आहोत. या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्या महिलांना, आपल्या आजूबाजूच्या, आपल्या घरातील सगळ्या महिलांना या ठिकाणी या कार्यशाळेसाठी उपस्थित राहायला सांगायचंय आणि या सगळ्या महिलांनी यायचंय. कारण काय की आपण स्वतः सक्षम बनलं पाहिजे. मागच्या दोन मीटिंगमध्ये तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की स्वतःला तयार करा. आता स्वतःला तयार कसं करायचंय हे तुम्ही ठरवा. एक गोष्ट सांगते, स्वतःला तयार करण्यासाठी अकबर बिरबलाच्या गोष्टी सगळ्यालाच माहित आहेत. लहानपणापासून मीही ऐकल्यात, तुम्हीही ऐकल्यात, तुम्हीही किंबहुना आता मुलांना सांगत असाल. आता ह्या सगळ्या कालबाह्य झालेल्या आहेत, पण त्याच्यातून जो बोध मिळतोय तो बोध आपल्याला फार महत्वाचा आहे. अकबर बिरबलाच्या दरबारी अकबर काहीतरी सांगायचा आणि बिरबल त्याच्यावरती उत्तर शोधून काढायचा. असंच अकबराने एकदा सांगितलं की काय नाही बाबा, अकबराच्याकडे मोठा कोंबडा होता, अगदी मोठाची मोठा होता आणि त्याने आतापर्यंत कधीही स्पर्धेत हार मानली नव्हती. आणि तो बिरबलाला म्हणतो की माझ्या या कोंबड्याबरोबर तू काय करायचंय, हा मी एक तुला कोंबडा देतो आणि त्या कोंबड्याला स्पर्धेमध्ये उतरायचंय. अट एवढीच की तू त्या कोंबड्याला कुठल्याही पद्धतीचं प्रशिक्षण द्यायचं नाही, कुठल्याही पद्धतीचं त्याला स्पर्धेत उतरवायचं नाही. ज्या दिवशी स्पर्धा असेल त्या दिवशी तू या कोंबड्याला घेऊन यायचं आणि या माझ्या कोंबड्याबरोबर त्याची स्पर्धा करायची.
आता याला कुठलंही प्रशिक्षण द्यायचं नाही, कुठल्या कोंबड्यात मिसळू द्यायचं नाही आणि कुठल्याही पद्धतीच्या स्पर्धेमध्ये उतरू द्यायचं नाही. डायरेक्ट त्याला स्पर्धेत आणायचंय. आता बिरबलाला प्रश्न पडला, काय करावं? महिन्याची मुदत दिली होती आणि या महिन्याच्या मुदतीमध्ये आपल्याला अट तर अशी सांगितली की कोणत्याही पद्धतीचं प्रशिक्षण न देता तू याला स्पर्धेमध्ये उतरवायचंय. ठीक आहे, कालावधी निघून गेला, तो दिवस उजाडला आणि त्या दिवशी स्पर्धा भरवली. स्पर्धा भरवली, अकबरचा कोंबडा मैदानात आला, मोठाची मोठा होता आणि त्यानंतर बिरबल आपल्या कोंबड्याला घेऊन आला. बिरबलाने आपला कोंबडा सोडल्याबरोबर तो अकबराच्या कोंबड्यावरती एवढा तुटून पडला की 5 मिनिटाच्या आत तो कोंबडा गतप्राण झाला. एवढा अकबराचा कोंबडा अगदी बलाढ्य झाला होता आणि त्या स्पर्धेत झुंज द्यायला तयार झाला होता. बघणाऱ्यांनी विचारलं, कसं शक्य आहे? त्याला कुठल्याही प्रशिक्षण दिलेलं नाही, कुठली स्पर्धा केली नाही, कुठली झुंज लावली नाही आणि लगेचच तो मैदानावर आल्याबरोबर लगेचच कसा काय झुंजला आणि त्याने 5 मिनिटाच्या आत या अकबराच्या कोंबड्याला कसं काय हरवलं की जो कधीही एकही स्पर्धा हरलेला नव्हता. त्यावेळेस अकबराने बिरबलाला विचारलं, काय केलं बाबा तू? तर अकबराने फक्त एवढंच सांगितलं की काय नाही, मी त्याला एका बंद खोलीत ठेवलं आणि त्या बंद खोलीमध्ये चारी बाजूने आरसे लावले आणि आरसे लावून त्या कोंबड्याला त्याच्यामध्ये सोडलं. आरशामध्ये त्या कोंबड्याला त्याची प्रतिमा दिसत होते, तोच आरशामध्ये दिसत होता आणि त्याला वाटत होतं की हा कोंबडा माझा प्रतिस्पर्धी आहे. आणि त्या ठिकाणी त्या कोंबड्यानं अगदी जेवढी त्यांनी अपेक्षा केली नव्हती तेवढ्या अपेक्षेपेक्षाही जास्त तयारी त्या बंद खोलीमध्ये झाली. त्या स्वतःला त्यांनी तिथं बघितलं, आरशात प्रतिबिंब बघितलं आणि त्या प्रतिबिंबाशी लढत लढत तो स्वतः तयार झाला. आणि स्वतः तयार झाल्यानंतर तो ज्यावेळेस स्पर्धेत उतरला त्यावेळेस त्याच्या पुढं कुणीही टिकू शकलं नाही. महिलांना माझी विनंती आहे की आपल्यालाही या स्पर्धेमध्ये उतरायचंय आणि स्वतःला तयार करा. आपण कुठंही कमी नाही आहोत. आरशात ज्यावेळेस आपण उभा राहिल्यानंतर आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढवा. मी कुठं कमी नाही, मी करू शकते, माझ्याकडनं होऊ शकते, या स्पर्धेत मला टिकायचंय. या स्पर्धेत टिकत असताना माझ्या कुटुंबाची जी आर्थिक जबाबदारी आहे, जी कौटुंबिक जबाबदारी आहे, जी मुलांची जबाबदारी आहे, स्वतःची जबाबदारी आहे, या सगळ्या जबाबदाऱ्या मला पेलायच्या आहेत आणि त्याच्यासाठी मी स्वतः समर्थ आहे. आणि हे स्वतःचं सामर्थ्य सिद्ध करण्यासाठीच आपण या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतोय, लघु उद्योग उपलब्ध करून देतोय. त्याचबरोबर आत्मनिर्भर बनण्यासाठी सुद्धा आपण का हातभार लावत आहोत. आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आपल्या phaltan तालुक्याचे आपले मार्गदर्शक आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ज्या योजना आहेत या योजना राबवत आहोत आणि या योजनेचा लाभ माझ्या तळागाळातील सर्व बंधू भगिनींना मिळावा अशी आमच्या दाम्पत्याची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी आहोत. तुम्ही फक्त आमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आम्ही त्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, फक्त काय संघटित असंघटित कामगारांच्याच योजना नाहीत तर इतरही योजना आहेत. महिला बाल विकासच्या योजना आहेत, त्यानंतर वखार महामंडळाच्या योजना आहेत, संघटित असंघटित बांधकाम कामगारांच्या योजना आहेत, त्याचबरोबर आवास योजना आहेत, शैक्षणिक योजना आहेत, शिष्यवृत्तीच्या योजना आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आयुष्यमान भारत म्हणून योजना आहे. फक्त एकच योजना नाही तर गोरगरीब कुटुंबासाठी आत्ताच आदरणीय भोसले साहेबांनी सांगितलं की पशुवैद्यकीय खात्यामध्ये सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आहेत, त्या शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा योजना आहेत, घरकुलाच्या योजना आहेत. या सगळ्या योजना आपण विनामूल्य विना मोबदला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी या योजनांचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त या योजना आपल्या आजूबाजूला, आपल्या शेजारी, आपल्या गावातील महिलांपर्यंत, पुरुषांपर्यंत पोहोचवाव्यात अशी मी आशा व्यक्त करते. पुढच्या रविवारी आपण प्रशिक्षण कार्यशाळा घेतोय, तर जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. प्रशिक्षणासाठी आपल्याला पुण्याहून त्या बोलवलेल्या आहेत, ज्या तुम्हाला प्रशिक्षण देणाऱ्या आहेत त्या पुण्यावरून येणार आहेत. तर या प्रशिक्षणासाठी तुम्ही सर्व महिलांनी बहुसंख्येनं उपस्थित व्हावं अशी मी तुम्हाला विनंती करते. विनंती म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतःच आता पुढं व्हायचंय, लीडरशिप करायचे आणि मी जाते तर तू पण आलं पाहिजे असं आपल्या मैत्रिणीला सांगायचंय आणि घेऊन यायचंय. याच्यामध्ये नाही काय झालं तरी आपल्या घराचा तर उद्धार होण्याचा मार्ग मोकळा होतोय. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांचा सहभाग वाढवा, महिलांना जास्तीत जास्त प्रवृत्त करा आणि जास्तीत जास्त संख्येनं पुढच्या रविवारी सुद्धा जसं आज तुम्ही या संख्येनं उपस्थित राहिलेला आहात, याच्या डबल पुढच्या रविवारी संख्या झाली पाहिजे. आपण ती कार्यशाळा ग्रामपंचायतीमध्ये घेणार आहोत. त्या ठिकाणी आपण या महिलांना प्रशिक्षण देणार आहोत. या ठिकाणी कुणाच्याही माध्यमातून तुम्ही इथपर्यंत आला असाल तर त्यांना सुद्धा तुम्ही एक रुपया देऊ नका की बाबा मी यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलो, त्यांना सुद्धा तुम्ही पैसे देऊ नका. कुणी पैशाची मागणी तुम्हाला केली आम्हाला सांगा, पैशाची मागणी केली तर आम्हाला सांगा. इथपर्यंत आपण विना मोबदला या सगळ्या गोष्टी करत आहोत. पैसे कुणालाही देऊ नका. पैसे देऊन आपण कामं करायची नाहीत. आपण जे काय आहे तुमचा संपर्क आमच्याशी राहू द्या. अगदी मोफत तुम्हाला सगळ्याविषयी मार्गदर्शन केलं जातंय आणि इथून पुढेही तुम्हाला सगळं मार्गदर्शन केलं जाणार आहे. या ठिकाणी आपण भेटणारच आहोत दर रविवारी. त्यातूनही जर कुणाची काही अडचण आली तर आमचे फोन नंबर आहेत, त्या फोनवरती तुम्ही कॉल करून आम्हाला विचारू शकता. तुम्हाला नेहमीच आमचं सहकार्य राहील. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे आभार व्यक्त करते. त्याचबरोबर आदरणीय डांगे साहेब, त्याचबरोबर आदरणीय भोसले साहेब, त्याचबरोबर आदरणीय गोफणे साहेब, आदरणीय गावडे साहेब, आदरणीय जोशी साहेब, त्यानंतर सर्व आमचे दयानंद मामा भोसले साहेब, त्याचबरोबर भालेराव साहेब असतील. आता मला एवढी काही नावं माहीत नाहीत, पण उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच मी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करते आणि थांबते.